दूधवाला ते राज्याचे मंत्री, गोरगरिबांचं न्यायालय, सर्वसामान्यांचे असामान्य नेतृत्व, मोबाईल आमदार म्हणून ज्यांची संपूर्ण जिल्हाभरात ओळख होती असे राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघाचे दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर मतदारसंघातील विविध गावांमध्ये सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन केले जात असून या शोकसभेतून कर्डिले साहेबांच्या आठवणीमुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांनी केलेली मदत, त्यांनी केलेला विकास आणि कुटुंबातील व्यक्तीप्रमाणे कार्यकर्त्याला लावलेला जीव या आठवणींनी अनेकांना अश्रू दाटून येत आहेत. पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी, शिराळ, कोल्हार, डोंगरवाडी, गीतेवाडी, धारवाडी, ढमाळवाडी, लोहसर परिसरातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी रविवारी चिचोंडीत शोकसभा आयोजित केली होती. यावेळी सर्व व्यावसायिकांनी कडकडीत बंद ठेवून आमदार कर्डिले यांच्या निधनाने दुःख व्यक्त केले. गेल्या 15 वर्षापासून आमदार कर्डिले राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघातून प्रतिनिधित्व करताना त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला बळ दिले. जनता दरबाराच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेच्या प्रश्नांची थेटपणे सोडवणूक केली. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, कार्यकर्त्यांनी फोन केल्यानंतर ताबडतोब फोन उचलून त्या कार्यकर्त्याच्या प्रश्नाची सोडवणूक केली. विकास कामाबाबत दिलेला शब्द पूर्ण केला. अशा शब्दात आमदार कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा देत युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहण्याची भूमिका देखील उपस्थित सर्व हितचिंतकांनी घेतली आहे. यावेळी लक्ष्मण महाराज कराड, भगवान महाराज मचे, गणेश महाराज कुदळे, माजी सभापती संभाजी पालवे, मिरी तिसगाव नळ योजनेचे अध्यक्ष एकनाथ आटकर, मार्केट कमिटीचे संचालक वैभव खलाटे, भाजपा मंडळ अध्यक्ष संतोष शिंदे, माजी सैनिक शिवाजीराव पालवे मेजर, शिवाजी गर्जे मेजर, पद्याकार आव्हाड, माजी सरपंच बाबाजी पालवे, सरपंच जनार्दन गीते, रामेश्वर गीते, अंबादास डमाळे, राजेंद्र दगडखैर, भीमराव सोनवणे, उद्धव गीते, दिलीप गीते, रामनाथ शिरसाट, किशोर पालवे, विठ्ठल गायकवाड, भानुदास ढमाळे, आनंदा शिरसाट, पैलवान मिठू मुळे, विजय मोहनराव पालवे, माजी सरपंच महादेव गीते, शर्मा पालवे, बापू गोरे, कमलेश गुगळे, संजय गुगळे, माजी चेअरमन हनुमंत घोरपडे, विष्णू गंडाळ, राजेंद्र गीते, अमोल गवळी, चेअरमन भाऊ आव्हाड, रामदास गोरे, बाबासाहेब कराळे, संदीप दानवे, आबासाहेब गरुड, सुनील गीते, पैलवान अमोल वाघ, बुडानभाई शेख, बब्बूभाई शेख यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
साहेब पहिल्यांदा या आपल्या मतदारसंघात उभा राहिले.
त्या काळात आपण सर्वांनी अगदी 90-95% मतं साहेबांना दिले. पक्ष पार्टी साहेबांसाठी काही विषय नव्हता, फक्त आपला माणूस आणि त्या माणसाचं काम हीच साहेबांची भूमिका. त्याच्या माध्यमातून प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही, म्हणजे अगदी लग्नाचं असेल, दहावा असेल, मौत असेल, भेटायचं असेल, रोडचं काम असेल, बांधारा असेल, अगदी कोणतंच काम असं नाही का साहेबांच्या माध्यमातून जा असं वाटलंही नाही कोणाला, की कोणाच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की आपण एक दिवस असा काळा दिवस येईल की आपल्याला ही श्रद्धांजली सागेल. इतकं आपल्या सगळ्यांचं दुर्दैव. साहेबांनी कोणीही माणूस गेला, कोणाची शिफारसची गरज नव्हती, कोणाला एखादा कार्यकर्ता बरोबर नव्हता लागत, परंतु साहेबांकडे गेलं तर पटकन कोणालाही फोन लावायला सांगा, अगदी कलेक्टर असो, SP असो, फार मंत्र्यांपर्यंत प्रत्येक गोष्ट साहेबांनी आपल्या जीवन जगताना, आपण सर्वसामान्य माणसं जीवन जगताना त्यांनी सगळ्यांसाठी प्रयत्न केले आणि ते आज आपल्यातून गेलेत.
जवळपास साहेबाच्या 2 निवडणुका मी आर्मीमध्ये नोकरी करत असताना सुट्टी टाकून साहेबांचा प्रचार करायचो. आपल्या सर्वांना ही गोष्ट माहीत आहे. आज अनेक जणांनी सांगितलं, एक फोन केला की डीपी चालू व्हायची, एक फोन केला की वांबोरी चारीचं पाणी चालू व्हायचं, एक फोन केला की कुठं मुरुम टाकायचा असेल चालू व्हायचा, एक फोन केला कुठल्या कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल तर त्याच्यातून न्याय मिळवून देण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून व्हायचं. सरपंचाने सांगितलं, अनेक वेळेस वैभवराव असतील, एकनाथराव, आम्ही जर साहेबांच्या समोर बसलो आणि एखादा माणूस रडत आला, खोसपुरीचा माणूस रडत रडत माणूस आतमध्ये आला आणि जाताना साहेबांनी एक फोन केला, तो माणूस हसत बाहेर गेला. म्हणजे गोरगरिबांसाठी आपण ज्याला मशिया म्हणतो, ज्याला राजा म्हणतो, असं व्यक्तिमत्व होतं. गरिबांच्या पाठीशी सदैव उभा राहणारा माणूस. आणि कुठलाही माणूस गेला, कोणत्या पक्षाचा आहे, आता हे डमाळे सरपंच आहेत, ह्या भागामध्ये डमाळे सरपंचांनी मला वाटतं सर्वात सुरुवातीला कर्डिले साहेबांना या ठिकाणी आणण्याचं काम केलं. असे अनेक माणसं आहेत ज्यांनी कर्डिले साहेबांवर अत्यंत प्रेम केलं आणि साहेबांनी त्यांना कुठेही दुःख होऊ दिलं नाही. आज साहेब आपल्यातनं गेलेत, 3 दिवस झालेत, विश्वास बसत नाही साहेबांच्या जाण्यानं. फक्त आपल्या पंचक्रोशीचा नव्हे, संपूर्ण अहिल्यानगर आणि मंत्रिमंडळामध्ये देखील त्यांचा त्या ठिकाणी असर झालेला आहे. कारण एक काम करणारं व्यक्तिमत्व, शब्द देणारं व्यक्तिमत्व, जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची समस्या सोडवणारं व्यक्तिमत्व आज आपल्यातनं हरपलंय. प्रत्येक माणूस
राहिलं किती बोलत राहिलं तर तो न संपणारा विषय कर्डिले साहेबांचा होता. कार्यकर्ता तयार करणारी एक फॅक्टरी. आता महाराज आमच्यासारखं मी म्हणजे त्यांच्या डेअरीवर केनं घासायला होतो, म्हणजे इथं होतो. आणि त्याच्यानंतर म्हणजे इतकं, आणि आज मिरीसारख्या गावामध्ये एवढे मोठे आम्ही सारे डेअरिंग करायचो, कुठल्याही कधी रात्री 12ला सुद्धा भीती वाटत नव्हती. साहेब आपल्या मागं आहेत, आपण काही बी करू शकतो. एवढी मोठी ताकद सर्वसामान्य जे म्हणतो आपण गल्ली ते दिल्ली, एखाद्या माणसाचं वजन जे बोलायला सोपं आहे, पण खरंच साहेबांचं कित्येक बार आम्हाला म्हणायचे की मंत्रालयाचं काम जरी असलं पण माझ्या एखाद्या छोट्या कार्यकर्त्याचा कार्यक्रम जर असला तर मला त्या मंत्रालयाच्या कामापेक्षा छोट्या कार्यकर्त्याच्या कार्यक्रमाला जाणं मला जास्त आवडतं. आणि ते राहायचे नेहमी उपस्थित. अधिवेशनाला कधी पूर्ण काळ अधिवेशन करीत नव्हते, काही कार्यक्रम असला का फास्ट येऊन पुन्हा जायचे. इतक्या सर्व अडचण म्हणजे स्वतःची अडचण एवढ्या मोठ्या त्यांना वाटायची आणि ती अडचण सॉल्व्ह झाली का नाही पुन्हा परत फोन करून विचारायचे. आणि कधी प्रसंग आला तर अधिकाऱ्यांना खूप रागवायचे सुद्धा, चुकलो तर असं भीती वाटायची. गावात स्टँडवर जरी उभा राहिलो आणि असं एखाद्याला बोलता बोलता असं वाटलं याला चुकीचा शब्द गेला तर साहेब खवळतील, इतका मोठा त्यांचा आदरयुक्त धाक आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये होता. किती कार्यकर्त्याला जीव लावावा, किती कार्यकर्त्यासाठी धडपड करा.
माजी मंत्री आदरणीय कर्डिले साहेब, उपस्थित सर्वच क्षेत्रातील मान्यवर, आमच्यावर येईल असं वाटलं नव्हतं कधी, आणि आम्ही या श्रद्धांजली देतो. कारण सुख दुःख नेहमी वडिलांसारखं प्रेम करणारा साहेब कधी रागवले नाही, हक्काने आणि कोणताही शब्द टाकला कधी नाही म्हणले नाही. मग किती कामं झाले आणि किती कामं सांगतो, रात्री किती वाजता उठवतो कधी म्हणले नाही. टाइम होता एकनाथ हक्काने. अरे काय झालं सांग, कुठल्याही अडचण आली रात्री 11-12 वाजता फोन जरी केला, साहेबांनी फोन घ्यायचा आणि म्हणले नाही अरे एकनाथ 12 वाजले कधीच नाही. इतका मोठा विश्वास या परिसरावर, या भागावर, प्रत्येक कार्यावरती टाकलाय. आणि साहेब जाते म्हणून आमच्या स्वप्नातही वाटलं नाही, अजूनही वाटत नाही. आणि भविष्यात सुखदुःखाचा नेता असा तयार पाहायला होणार नाही.
कारण कोणत्या जातीपातीचं राजकारण न करता सर्व जाती धर्मातले लोक संघ घेऊन चालणारा नेता कधीच तुच्छ कोणाला समजलं नाही. मग मुख्यमंत्री येऊ, उपमुख्यमंत्री संघ असले तर संघ घेऊन जेवणासाठी सुद्धा स्वतःला जवळ घेऊन बसवणारा, कधी बाहेर न थांबवता संघ घेऊन बसवणारा असा नेता आज आम्हाला शोधून केले, आम्हाला सोडून.
तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. मोठ्या जड अंतःकरणानं ज्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता या आपल्या पंचक्रोशीतील मोठ्या संख्येनं उपस्थित आपण सर्वजण, तरुण मंडळी, ज्येष्ठ बुजुर्ग मंडळी, आपण जे श्रद्धांजली वाहण्याकरता उपस्थित आहोत ते सर्वांच्या सुपरिचित आणि सर्वांच्या मनामध्ये कामाच्या रूपानं घर केलेलं व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेब. एक शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेलं हे व्यक्तिमत्व, कमी शिकलेलं व्यक्तिमत्व, पण दुग्ध व्यवसाय करता करता समाजाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. गावाने त्यांना सरपंच केलं, सरपंचाच्या नंतर आमदार झाले, मंत्री झाले आणि ते काय या भागाचं काही देणं लागत होतं की काय कोण जाणे, राहुरी, पाथर्डी आणि नगर याच्याही नंतर ते आमदार झाले. नाही तर आपलं हे जर भाग तुटला नसतं त्यांचं इकडे येणं झालं नसतं. आणि आता इथं सगळ्या वक्त्याने सांगितलं, अगदी छोट्या माणसापासून तर वयोवृद्ध माणसापर्यंतची कामं, छोट्या कामापासून तर मोठे कामं, आणि संप्रदायातल्या सर्व महाराज मंडळीवरही त्यांचं प्रेम असायचं. प्रत्येक अधिक मासामध्ये आमचे गायनाचार्य, मृदंगाचार्य, प्रवचनकार, कीर्तनकार जिल्ह्यातल्या सगळ्यांना निमंत्रण असायचं, भजनी मंडळाला सुद्धा, आणि एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित असायचा. दीपावलीमध्ये सर्वच राजकीय क्षेत्रातील सरपंच, सदस्य यांना सुद्धा फराळाचा कार्यक्रम त्यांचा असायचा. आणि सगळ्या काम, कोणीही काम सांगितलं तर नाही म्हटलेच नाही. आम्ही एक दोन वेळेला सकाळी त्या ठिकाणी कामाच्या निमित्ताने गेलो तर त्यांचा जनता दरबार सुरूच असायचा आणि प्रत्येकाचे प्रश्न सोडवायचे. आपल्या श्री क्षेत्र हरेश्वरला देखील त्यांनी सभामंडपाच्या माध्यमातून कामं केलेली आहेत. आज जरी ते शरीर रूपाने आपल्यात नसले तर कामाच्या रूपानं त्यांची कीर्तीचा सुगंध कायम दरवळत राहील. मग सभामंडप असतील, रस्ते असतील, बंधारे असतील, काय त्यांना जेवढं काम करता आलं तेवढं या भागामध्ये त्यांनी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला.
त्यांच्या शोकसभेसाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. असे आपणा सर्वांचे लाडके माननीय नामदार आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांना श्रद्धांजली देण्याकरता आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. कर्डिले साहेबांचं सर्वच वक्त्यांनी सांगितलंय, पण कर्डिले साहेब हे सामान्यातले सामान्य व्यक्ती आणि सामान्य जनतेकरता लढणारे व्यक्ती म्हणजे कर्डिले साहेब. याहीपेक्षा सांगेल, सर्वांच्या सुखदुःखामध्ये तर सामील होतेच. कर्डिले साहेबांचं प्रेम जे होतं सर्व जनतेवर प्रेम होतं आणि जनतेचंही त्यांच्यावर खूप अशा प्रकारचं प्रेम. त्याही पेक्षा मी आणखीन सांगेल, कर्डिले साहेब म्हणजे मोबाईल आमदार. मोबाईलवर देखील फोन जर केला तर स्वतः कर्डिले साहेब स्वतः फोन घेत होते आणि फोनवर स्वतः बोलून जे काही काम असेल ते मोबाईलवर देखील फोन करून ते स्वतः ते निवारण करत होते. असा जनतेमध्ये वावरणारा आणि जनतेवर तर प्रेम तर होतच होतं, पण वारकरी संप्रदायावर खूप अशा प्रकारचं प्रेम आणि वारकरी संप्रदायातल्या सर्वच महाराज मंडळावर खूप अशा प्रकारचं प्रेम आणि असे असणारे आमदार साहेब आदल्या दिवशीच मला फोन केलता की महाराज 22 तारखेला आपल्याला फराळाचं करायचंय आणि फराळाला यावंच लागणार आहे, हे मी स्वतः तुम्हाला सांगत आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता सहज टीव्ही लावल्यानंतर बातमी आली, तर मी म्हणलं नेमकं काय झालंय. मी एक दोन जणांना फोन केला, मी म्हणलं बातमी शिवाजीराव कर्डिले साहेबांची बातमी येते, नेमकं काय आहे? ते म्हणे हो महाराज खरोखर ते झालेलं आहे. म्हणजे असा सर्वसामान्यातला सामान्य असणारा आणि सर्वांवर प्रेम असणारे नेते माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब आपल्यातून गेलेले आहेत. मी भगवान परमात्म्याकडे एकच प्रार्थना करेन की प्रभू आमचे कर्डिले साहेब यांच्या आत्म्याला सुख शांती लाभो.
पुढारी कोणत्या दशक्रिया विधीला, वर्षश्राद्धाला, जागरण गोंधळाला, वास्तुशांतीला येत नव्हता. महाराष्ट्रातले सगळे पुढारी वास्तुशांती, जागरण गोंधळ, वर्षश्राद्ध, दशक्रिया विधीला येत असतील तर हे पहिल्यांदा कर्डिले साहेबांनी सुरुवात केलं आणि नंतर हे सगळ्या पुढाऱ्यांनी ते अंगीकारलेलं आहे. हा सगळ्या महाराष्ट्राच्या पुढाऱ्यांनी आदर्श घेण्याजोगा आपला नेता होता आणि तो सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी राहणारा नेता आपल्यातून गेलेला आहे. भगवान परमात्म्याने आपल्या चरणाजवळ त्यांना जागा द्यावी हीच भगवंताच्या.
काळ कोणासाठी थांबत नसतो. आता आपल्याला सगळ्यांना थोडेसे गट तट बाजूला पक्ष पार्ट्या ह्या चालूच राहणाऱ्या. उद्या अक्षय दादाच्या पाठीशी आपल्या सगळ्याला खंबीरपणे उभं राहावं लागेल, कारण ती खरी साहेबांना श्रद्धांजली असेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
कारण मित्रांनो, कारण त्या दिवशी आम्ही गेलो तेव्हा गोष्ट एक सांगतो, एकाच मिनिटात सांगतो, मी खूप बोललोय. त्या दिवशी साहेब म्हणलो, काय साहेब मी कालही आलो होतो, पण काल तुम्ही अचानक थोडे लवकर गेले, आम्हाला उशीर झाला आता. मी 1-1.5 तास इथं साहेब बसलो होतो आणि म्हणलं अक्षय दादानी चांगला जनता दरबार चांगला चालू आहे. मला म्हणले चांगला आहे का? म्हणलं साहेब चांगला नाही, तुमच्यापेक्षा बी भारी ते प्रश्न हँडल करतात. त्यांना इतका आनंद वाटला. मला परत विचारलं नक्की का? म्हणलं हो साहेब, अक्षय दादा लोकांचे प्रश्न समजून घेतात आणि तिथल्या तिथं अधिकाऱ्यांना फोन करतात की हा हा प्रश्न असा असा मार्गी लागला पाहिजे. आता त्यांचं वय नाहीये एवढं, मॅच्युरिटी याला थोडा वेळ लागतो, कोणालाही लागतो, तरी त्यांच्या वयाच्या मानाने त्यांचं खूप प्रशासनावर कार्यकर्त्यावर जीवापाड प्रेम आहे. ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. उद्याच्या भविष्याच्या राजकारणात त्यांच्या पाठीशी आपण जर उभं राहिलो तर तीच मला वाटतंय खरी, कारण आपल्या परिसरावर त्यांचं खूप प्रेम होतं. आपल्या परिसरावर असा ठीक याच्या मागे किती आमदार झाले, किती खासदार झाले, कोण कोण झालं, पण कर्डिले साहेब इतकं प्रेम आपल्या भागाने सगळ्या, म्हणजे थेट मिरीपासून तर करंजीपर्यंत प्रेम करणारा कार्यकर्ता असा आपल्याला, म्हणजे कार्यकर्त्यावर, जनतेवर आणि जनतेने नेत्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता हा पहिला काय साहेब होते. मला वाटतं तीच खरी श्रद्धांजली साहेबांना असेल. मी.